नमस्कार मंडळी आज आपण कुठल्याच प्रकारची पूर्व तयारी न करता अगदी झटपट होणारी अशी वरई म्हणजेच भगर आणि बटाट्यापासून छान अशी कुरडई बनवणार आहोत तुम्ही बघू शकता कुरडई इथे छान अशी फुलते आहे रंग बघा किती सुंदर आलेला आहे तर अशाच कुरड्या अगदी दुप्पट तिप्पट पड़ फुलणाऱ्या कशा करायच्या चला तर बघूया तर आवाज ऐकलात ना किती छान कुरकुरीत झालेली आहे त्यासाठी मी एक कप म्हणजेच अडीचशे ग्रॅम एवढी भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आता ही वरई कुकरच्या एका भांड्यामध्ये घालून भरपूर पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन तीन वेळेस यामध्ये काही घाण कचरा का असेल तर तो निघून जाईल त्याचबरोबर आपली भगर देखील स्वच्छ होईल आणि आपली कोरडई देखील त्यामुळे छान पांढरी शुभ्र होईल तर चाळणीचा वापर करायचा भगर धुताना जेणेकरून ती वाया जाणार नाही खाली पडणार नाही आता भगर स्वच्छ धुवून घेतली त्यानंतर त्यामध्ये दोन कप पाणी घालायचंय ज्या कपाने आपण भगर घेतली होती त्याच कपाने दोन कप पाणी घातलंय चवीनुसार मीठ घालायचंय व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आता हा डबा आपला सेट झाला आता दुसऱ्या डब्यामध्ये मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत तर भगर एक पाव घेतली होती त्याच्या दुपट अर्धा किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत ते देखील स्वच्छ धुवून कुकरच्या भांड्यामध्ये ठेवले त्यामध्ये देखील एक ग्लास पाणी घातलेलं आहे बटाट्याचं भांड खाली ठेवायचं भगरचं भांडं वरती ठेवून त्यावर झाकण ठेवायचे त्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत बटाटे आणि आपली भगर जी आहे वरईचे तांदूळ आहे जे आहेत एकदम गाळ शिजले पाहिजे पूर्ण वाफ गेल्यानंतर हे कुकरचे डबे मी काढून घेतले बघू शकता बटाटे देखील छान शिजलेले आहेत आणि वरईचा तांदूळ देखील छान असा गाळ शिजलेला आहे तर आता इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता चुरीच्या सहाय्याने बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे त्यानंतर स्मॅशरच्या सहायाने थोडे हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत तर बटाटे जे आहेत एकदम गाळ शिजले पाहिजेत भांड घेतलंय त्यावर पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि आता हे बटाटे या चाळणीद्वारे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत जेणेकरून एकदम बारीक एक बटाट्याचं मिश्रण आपलं तयार होईल आणि त्यामुळे एकदम बारीक कुरडई देखील आपली तयार होईल तर बटाटे या चाळणीवर घासायला फक्त मला दोन मिनटं लागले बटाटे फक्त गाळ शिजलेले हवेत झटपट ही प्रोसेस आपल्याला करता येते अजिबात हात वगैरे पण दुखत नाहीत तुमच्याकडे पुरणाची चाळणी नसेल तर तुम्ही पुरण यंत्र किंवा मग पीठ ना त्याने हो देखील हे वाटून घेऊ शकता मस्त असं हे वाटून तयार झाले सगळं चाळणीचं चा लागलेलं ला, बटाट्याचं चा जे मिश्रण आहे ते मी काढून घेतलेलं आहे आता हा वरईचा तांदूळ जो आहे तो देखील आपल्याला यामध्ये दे काढून घ्यायचा आहे पण वरईचा तांदूळ जो आहे थोडासा असा घट्ट होऊन जातो तर हा वरईचा तांदूळ देखील मी एका ताटामध्ये काढून घेतला मोकळा मोकळा करून घेतला आणि तो देखील स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घेतलेला आहे आता हे सगळं मी एकत्र करून घेते वराईचा तांदूळ काय आहे ना गाळ जरी शिजला की तो असा थोडासा घट्ट होऊन बसतो थोडा वेळ झाला की मग अशा पद्धतीने त्याला देखील तुम्ही मोकळं करून स्मॅश करून घ्या किंवा मग पूर्णाच्या चाळणीतून जा त्याला देखील वाटून घेऊ शकता आता इथे मी अर्धा टी स्पून एवढा ओवा घातलाय यामध्ये आणि चवीनुसार मीठ घातलंय लक्षात ठेवा आपण वरई शिजवताना देखील त्यामध्ये मीठ घातलं होतं ते, ते, ते लक्षात ठेवूनच मी इथे आता कमी मीठ घातलेलं आहे आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं चुरून घ्यायचं आहे तर आहे ना सोपी पद्धत अशा पद्धतीने आपलं हे कुरडईचं पीठ तयार झालं अगदी पाच मिनटं हे मी मळून घेतलेलं आहे आता लगेच आपल्याला याच्या कुरड्या बनवून घ्यायच्या आहेत तर इथे आता मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला एकदम बारीक चाळणी लावलेली आहे सोऱ्याची जी चाळणी असते किंवा प्लेट असते तिचा खरबडीत भाग जो असतो तो बाहेरच्या दिशेने असला पाहिजे अशा पद्धतीने प्लेट लावायची सोऱ्यामध्ये त्यानंतर यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे एकदम दाबून दाबून असं पीठ भरून घ्यायचं जेणेकरून आपली कुरडाई टाकताना मध्येच तुटणार नाही तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने ही कुरडाई बनवता येते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी बनवू शकता बघू शकता किती सुंदर दिसते आहे तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या कुरड्या बनवून घेते तर बघू शकता कुरडईचा रंग पण किती छान पांढरा शुभ्र आलेला आहे तर कुरडई टाकून झाली की थोडा आपण तिला आकार पण देऊन घेऊ शकतो कारण हे पीठ जास्त चिकट नसतं त्यामुळे तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अगदी तीस ते पस्तीस कुरड्या तयार होतात मी घरातच एक दिवस फॅन खाली सुकवलेल्या आहेत आणि मग दोन दिवस मी उन्हामध्ये ह्या कुरड्या सुकवून घेतल्या चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या नाहीतर मग ऊन तुमच्याकडे येत नसेल तर घरातच फॅन खाली चार ते पाच दिवस सुकवून घ्या तर बघू शकता मस्त अशा कुरड्या आपल्या सुकलेल्या आहेत आता तुम्हाला तळून दाखवते कुरडई तळण्यासाठी तेल गरम करायचं त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून ह्या कुरड्या तळून घ्यायच्या आहेत बघू शकता अगदी दुप्पट ही कुरडई आपली फुललेली आहे आणि रंगही किती सुंदर आलेला आहे बघू शकता तर या पासून तुम्ही छान असा चिवडा देखील बनवू शकता तर ह्या कुरड्या तळून घ्यायच्या त्यानंतर त्या चुरून घ्यायच्या आणि त्यामध्येच तळलेले शेंगदाणे तळलेले काजू बदाम तळलेले किशमिश घालून व्यवस्थित मिक्स करायचं आवडीनुसार थोडस तिखट वगैरे घालू शकता आणि मस्त असा तुमचा जेवढा तयार होतो उपवासाचा तर नक्की ट्राय करून पहा आणि ती रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा तर आजची ही अगदी सोपी झटपट होणारी आणि मस्त अशी कोरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा अगदी सोपी वरईच्या तांदूळापासून आणि बटाट्यापासून आपण ही कुरडई बनवलेली आहे अगदी एक ते दोन वर्ष टिकते छान अशी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा ते आधी चांगली कडक उन्हामध्ये सुकवून घ्या चला तर मग भेटूया उद्या छान दुसऱ्या रेसिपी सोबत वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र परफेक्ट असे बटाटा चिप्स कसे करायचे जे तळ्यानंतर छान कुरकुरीत होतील पांढरे शुभ्र राहतील खाताना अजिबात दाताला चिकटणार नाही तर हे चिप्स करायला तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही घरातल्या घरातच हे चिप्स तुम्हाला सुकवायचे आहेत तरी देखील परफेक्ट तयार होतील इथे मी सिक्रेट ट्रिक्स सांगितलेले आहेत चिप्स करण्यासाठी त्याचबरोबर पाच अशा चुका सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही केल्या नाहीत तर तुमचे चिप्स अगदी मस्त असे तयार होतील चला तर या खास रेसिपीला सुरुवात करूया त्याआधी तुम्हाला चिप्स इथे तळून दाखवते बघू शकता किती पांढरे शुभ्र झालेले आहेत तळल्यानंतर आवाज ऐकू शकता किती छान कुरकुरीत झालेले आहेत चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत बटाटे हे चांगले फ्रेश असावेत छान असे नवीन बटाटे जर तुम्हाला भेटले तर उत्तम त्याचबरोबर बटाटे मोठे आणि लांबट आकाराचे घ्यायचे जेणेकरून मग ते सोलायला जास्त वेळ लागत नाही काम अगदी झटपट होतं बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे बटाट्याला जर माती असेल तर अगदी पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवायचे माती लगेच निघून येते बटाटे झटपट धुतल्या जातात बटाटे इथे धुवून घेतल्यानंतर व्हीलरच्या सहाय्याने त्याची साल काढून घ्यायची आहे बटाट्याला कुठे काळा डाग वगैरे असेल तर तो पण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे बटाट्याची साल काढून घेतली की बटाटे लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे आहे या बटाट्यातील स्टार्च आपल्याला संपूर्णपणे काढायचं आहे त्यासाठी बटाटे धुण्यासाठी बटाटे नेहमी सोलून घेतले की लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे सगळे बटाटे सोलून घेतल्यानंतर आता याचे चिप्स आपल्याला तयार करायचे त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी पाणी घेतलंय आणि स्लायसर जे आहे त्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि चिप्स पाडायचे आहेत तर चिप्स तुम्हाला जर गोल पाहिजे असतील तर बटाटा उभा पकडायचा आणि चिप्स तुम्हाला लांबट आवडत असतील तर बटाटा आडवा पकडायचा बटाट्याचे चिप्स हे नेहमी अशा पद्धतीने पाण्यातच पाडून घ्यायचे जे जेणेकरून त्यातील स्टार्च हा निघत जातो बटाट्यातील स्टार्च पूर्णपणे निघून गेला की मग तेव्हाच तुमचे चिप्स अगदी परफेक्ट तयार होतात छान असे वाळल्यानंतर ते पांढरे शुभ्र दिसतात आणि तळल्यानंतरही पांढरे शुभ्र आणि छान कुरकुरीत होतात अजिबात मग ते असे तळलेले चिप्स खाताना दाताला चिटकत नाहीत छान कुरकुरीत लागतात तर बघू शकता एकदम पातळ असे चिप्स बनवायचे आहेत जाड चिप्स बनवले की ते सुकायला जास्त वेळ लागतो आणि मग ते चिप्स बनतात पिवळा रंग त्याला येतो तर बटाट्याचे चिप्स अगदी पारदर्शक आणि पातळ असे असले पाहिजेत तेव्हा तुमचे चिप्स अगदी परफेक्ट तयार होतील तर एका एक किलोचे चिप्स बनवायला फक्त मला दहा मिनिटं लागलेले आहेत सगळे चिप्स इथे बनल्यावर इथे बघू शकता पाण्याचा रंग अगदी मळकट झालेला आहे कारण या पाण्यामध्ये बटाट्याचा स्टार्च उतरलेला आहे तर आता या बटाट्याचा स्टार्च संपूर्णपणे आपल्याला काढायचा आहे तर आपल्याला पाणी बदलत राहायचं आहे प्रत्येक वेळेस पाणी बदललं की अगदी दोन मिनटं बटाट्याचे चिप्स त्या पाण्यामध्ये ठेवायचे त्यानंतर परत दुसरं पाणी बदलायचं आहे असं आपल्याला चार ते पाच वेळा करायचं आहे पाणी जोपर्यंत नितळ काच काचे प्रमाणे दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची तर इथे मी बटाट्याचे चिप्स जे आहेत पाच वेळा स्वच्छ धुवून घेतले आता पाणी एकदम स्वच्छ दिसतंय आता पुढची प्रोसेस आपल्याला काय करायची ते बघूया तर आता इथे मी ताटामध्ये परत पाणी घेतलंय आणि आता एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये अगदी पाच ते सहा वेळा असा नुसता गोल फिरवून आहे बस आपल्याला तुरटीची पावडर या पाण्यामध्ये वगैरे अजिबात घालायची नाही फक्त तुरटीने काय होतं पाणी स्वच्छ व्हायला मदत मिळते आणि त्यामुळेच मग आपले चिप्स जे आहेत पांढरे शुभ्र व्हायला देखील मदत मिळते आता बघा पाणी एकदम स्वच्छ दिसतंय आता या पाण्यामध्येच हे चिप्स आपल्याला असे ठेवायचे आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया तर इथे आपल्याला चिप्स जे आहे रात्रभर या पाण्यामध्ये भिजू घालून वगैरे ठेवायचे नाहीयेत अगदी दहा मिनिटं लागले मला चिप्स धुवायला आणि त्यानंतरच आता आपण पुढची प्रोसेस करूयात आता हे चिप्स शिजवण्यासाठी मी पाणी उकळायला ठेवले तोपर्यंत अगदी पाच ते सहा मिनटं ते चिप्स आपल्याला त्या फ्रुटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे आता इथे कुकर मध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी दोन बॅचेस मध्ये चिप्स शिजवून घेत आहे तुम्ही हवं तर एकाच वेळी मोठ्या भांड्यामध्ये जास्त पाणी घालून एकाच वेळी ही सगळी प्रोसेस करू शकता पाण्यामध्ये मी आधी चवीनुसार मीठ घातले दोन टी स्पून त्यानंतर पाण्याला उकळी येण्याआधी तुरटीचा खडा परत पाच वेळा या पाण्यामध्ये गोल फिरवून घ्यायचा बघू शकता तुरटीचा खडा गोल फिरवल्यानंतर पाणी एकदम स्वच्छ नितळगास दिसायला लागलं पाण्याला उकळी आली की यामध्ये चिप्स घालायचे आहेत चिप्स या तुरटीच्या पाण्यातून काढून मी चाळणीमध्ये घेतले आणि आता हे चिप्स या उकळत्या पाण्यामध्ये घालायचे एकदम हलक्या हाताने हलवायचे आहेत जास्त जोरात हलवायचे नाही जेणेकरून आपले चिप्स तुटले वगैरे पाहिजे नाहीत एकदम हलक्या हाताने खालीवरती करायचे आहेत आता, आता परफेक्ट टाइमिंग देखील इथे मी तुम्हाला सांगणार आहे तर पाण्याला उकळी आली की फक्त तीन मिनटं आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे आहेत तर दोन मिनिटांमध्येच पाण्याला उकळी आलेली आहे त्यानंतर तीन मिनिटं चिप्स शिजवायचे आहेत मोठ्या आचेवर अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाहीये झाकण ठेवल्याने चिप्स जे आहेत ओवर कुक वगैरे होऊ शकतात त्यामुळे अजिबात झाकण ठेवायचं नाहीये पाच मिनिटानंतर एक चिप्स काढून मी तुम्हाला दाखवते की चिप्स शिजला आहे की नाही किंवा कि कसा शिजवायचा ते दाखवते तर कच्च्या चिप्सपेक्षा तुम्ही इथे बघू शकता शिजलेला चिप्स जो आहे जास्त ट्रान्सपरंट दिसतो आता तो शिजलेला आहे की नाही कसं ओळखायचं त्याला असं न टोचून बघायचं न टोचलं की अशी चीर तिथे पडली पाहिजे पण असा तो चिप्स जो आहे तुटला नाही पाहिजे किंवा असा फोल्ड केल्यावर अजिबात तुटला नाही पाहिजे लवचिकता त्यामध्ये पाहिजे अशा पद्धतीने तुमचा चिप शिजलेला असला पाहिजे चिप्स जर ओव्हर कुक झाला ना तुमचा तर मग त्याचे तुकडे तुकडे होतात आणि परफेक्ट शिजला नाही की मग तो सुकल्यानंतर काळा पडायला लागतो त्यामुळे चिप्स व्यवस्थित शिजवून घ्या त्यानंतर चिप्स शिजल्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतले आणि हे जे पाणी आहे ना ते आता मी टाकून देणार आहे त्यामध्ये देखील स्टार्च उतरलेला आहे बटाट्याचं आणि मी दुसरं पाणी ठेवलेलं आहे दुसरी बॅच शिजवण्यासाठी तर आता पहिले जशी मी प्रोसेस केली ना सेम तशीच प्रोसेस इथे परत करून ते देखील चिप्स मी शिजवून घेणार आहे आता हे चिप्स थोडे थंड झाले की लगेचच कापडावर सुकवून घ्यायचे आहे घरातच सुकवायचे चिप्स अजिबात उन्हात वगैरे सुकवायचे नाही चिप्स पातळ असले अगदी घरामध्ये फॅन खाली पाच ते सहा तासामध्ये छान सुकले जाते त्याचबरोबर चिप्स जे आहे कापडावर कॉटनच्या कापडावर घालायचे जेणेकरून कापड जे आहे त्यातील पाणी शोषून घेतो चिप्स लवकर सुकायला मदत मिळते प्लास्टिक पेपरवर वगैरे घालायचे नाहीत तर घरातच ते सहा तासामध्ये छान सुकले त्यानंतर रात्रभर देखील मी फॅन खाली सुकवले दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये अगदी अर्धा एक तास ठेवले आणि बघू शकता मस्त असे आपले हे चिप्स तयार झाले चिप्स सुकल्यानंतरही पांढरे शुभ्र आहेत आणि तळल्यानंतरही छान पांढरे शुभ्रच होतात आणि झटपट तळल्या जातात छान कुरकुरीत होतात तर परफेक्ट रेसिपी इथे मी तुम्हाला दिलेली आहे चिप्स करण्याची अजिबात रात्रभर चिप्स पाण्यामध्ये भिजवत ठेवण्याची अजिबात गरज नाही चिप्स करताना तीन महत्त्वाच्या गोष्टी तीन सिक्रेट जे आहेत की चिप्स पातळ पाडणे त्यानंतर स्टार्च निघून जाणेपर्यंत ते चिप चांगले धुवून घेणे परफेक्ट पद्धतीने शिजवणे अगदी पाच मिनिटात चिप्स शिजतात त्यानंतर घरातच सुकवणे आणि मग जास्त काळ टिकण्यासाठी एक दोन तास त्याला ऊन देणे त्यानंतर सुकलेले चिप जे आहे कॅरी बॅग मध्ये पॅक करून एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवणे आणि मनात वाटेल तेव्हा तळून खाणे तर अगदी सोपी रेसिपी आहे भरपूर टिप्स आहेत मी तुमच्या सोबत शेअर केलेली आहे देखील तुम्हाला काही प्रश्न पडतील तर मला कमेंटमध्ये विचारा मी नक्कीच त्याचं उत्तर देईल तर तुम्हीही बनवा असे परफेक्ट सुकल्यानंतर पांढरे आणि त्यानंतर तळल्यानंतरही पांढरे राहणारे कुरकुरीत असे चिप्स रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा शेअर करा त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकन देखील प्रेस करा आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद